यामुळे काय होतं, साबुदाणा छान भिजण्यासाठी मदत होते. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये आपण साबुदाणा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण कमीत कमी दोन तीन पाण्याने छान धुवून घ्यायचा आहे. साबुदाण्यावरचा सर्व स्टार्च काढायचा आहे. यामुळे काय होतं की आपली खिचडी चिकट होत नाही. बरेच कंप्लेंट असते की खिचडी चिकट होते, तर खिचडी चिकट न होण्यासाठी आपण साबुदाणा छान धुवून घ्यायचा आहे. कमीत कमी दोन पाण्याने तर धुवून घेऊया. आणखीन एक पाण्याने धुवून घ्यायचं आहे मंडळी. छान हाताने असं चोळायचं आहे आणि हे पांढरं पाणी सर्व काढायचं आहे. मंडळी चला, साबुदाणा छान आपण धुवून घेतलेला आहे. आता यावरती पाणी किती टाकायचं बरेच लोक कन्फ्यूज होतात, कारण कधी कधी काय होतं साबुदाणा आतून कच्चा राहतो. हे टाळण्यासाठी पाणी किती टाकायचं मी तुम्हाला सांगते. कमीत कमी साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच तरी पाणी असावं. यामुळे काय होतं, साबुदाणा छान भिजण्यासाठी मदत होते. आपण आता हे सकाळी खिचडी बनवायची आहे, तर तुम्हाला खिचडी करताना कमीत कमी एखादा तास तरी साबुदाणा भिजू द्या. मी सकाळी बनवणार आहे, तेव्हा चला आपल्याला भेटायचं आहे. रात्री भिजायला ठेवलेला साबुदाणा आहे मंडळी. जेवढं पाणी टाकलं तर त्यामध्ये आपला साबुदाणा छान भिजला आहे. भिजला आहे चेक करण्यासाठी बघा बघा चेपून बघितल्यानंतर पूर्ण असं पीठ झालेलं आहे. तर असा साबुदाणा आपण भिजवायचा आहे. भिजवते वेळी कधीही अर्धा इंच तरी पाणी यावरती राहायला द्यायला पाहिजे. यामुळे काय होतं मंडळी, साबुदाणा छानपैकी भिजला जातो, आतमध्ये कडक राहत नाही. दुसरी गोष्ट काय नाही, पण आतमध्ये कडक राहत नाही. आणि साबुदाणा कधीही उपास असतो एक तर आपल्याला दिवसभर, आणि साबुदाणा हा चांगला सॉफ्ट अशी मऊसूत खिचडी झाली पाहिजे तरच खाण्याला मजा येते. चला, साबुदाणा आपण सुट्टा करून घेतलेला आहे. यामध्ये बाकीचे साहित्य आपण टाकू. पाव किलो साबुदाणा होता तर साधारण आपण यामध्ये दीडशे ग्रॅम शेंगदाणे टाकायचे आहेत. हे कसं कळेल आपल्याला, तर तुम्ही वाटीच्या अंदाजाने घेऊ शकता. एक वाटी जर साबुदाणा घेतला असेल तुम्ही, पाव वाटी अजून थोडंसं शेंगदाण्याचं कूट वरती घ्यायचं म्हणजे समजेल आपल्याला. यामध्ये आपण बटाटे पण टाकणार आहोत, तर यामध्ये आपण एवढे शेंगदाणे इनफ आहेत मंडळी. दोन चम्मच मी शेंगदाणे टाकलेले आहेत. हे मीठ आहे मंडळी, चवीप्रमाणे मीठ आपण टाकायचं आहे. नंतर पण आपण मीठ टाकणार आहोत पुढच्या प्रोसेसमध्ये, तर मीठ थोडं सांभाळून टाकायचं आपल्याला. हे पण टाकून आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे.
पॅन गरम करायला ठेवलेला आहे मंडळी, त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. चला, पॅन गरम झालेला आहे. तेल साधारण चार पाच चम्मच टाकावं लागेल, कारण साबुदाणा आपला पाव किलो आहे, त्याप्रमाणेच तेल टाकायचं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे मंडळी. तेलामध्ये कच्चेपणा नसावा. जर तुमच्या साईडला यामध्ये जिरे टाकत असतील तर तुम्ही आवर्जून टाका, कारण माझ्या साईडला जिरे टाकत नाहीत किंवा कढीपत्ता देखील टाकत नाहीत, पण आपण कढीपत्ता टाकूया. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे मंडळी. सर्वात आधी आपण बटाटा टाकायचा आहे. आपण कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, कारण काय होतं मंडळी, लवकर काळी होते सर्वात अगोदर टाकलं तर. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, किती टाकणार आहात ती. ही मिरची जास्त तिखट नाही. आता आपलं मेन प्रोसेस आहे, यामध्ये मीठ टाकून थोडंसं, म्हणजे बटाट्याला मीठ पूर्ण लागेल, कारण अगोदर पण आपण मीठ टाकलेलं आहे साबुदाण्यामध्ये. तर यामध्ये थोडंसं मीठ टाकून थोडंसं तीस सेकंद आपण झाकून ठेवायचं, म्हणजे बटाटा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत झाकून ठेवायचा आहे. यामुळे काय होईल, बटाटा आपला थोडासा सॉफ्ट होईल. आणि मीठ टाकल्यामुळे काय होतं, थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे बटाट्याला सॉफ्ट होण्यासाठी मदत होईल. गॅस मीडियम करायचा आहे मंडळी. गॅस मीडियम करून आपण झाकण लावून ठेवायचं आहे. तिथून जी हवा जाते तिथं आपण थोडासा साबुदाणा लावायचा आहे. यामुळे काय होईल, जी स्टीम आहे ते आतल्या आतच राहील. चला मंडळी, आपण बटाटा चेक करून घेऊ. बटाटा असा लालसर झाला पाहिजे बघा, तर बटाटा असा पूर्ण फ्राय झाला पाहिजे. यामध्ये आपण चेपून बघायचं मंडळी, तुटला तर समजायचं बटाटा आपला छान सॉफ्ट झालेला आहे. आपण चला आपण यामध्ये आता साबुदाणा टाकून घेऊया. आता हे छान तळापासून फिरवून घ्यायचं आहे मंडळी. यासाठी मोठे भांड घ्या किंवा मोठी कढई घ्या, यामुळे काय होईल की फिरवण्यासाठी छान मदत होईल. बघा बटाटा असा थोडासा जाडसर कापला ना, बटाटा असा दिसायला छान दिसतो. फोकच्या मदतीने आपण असा खाऊ पण शकतो. ही recipe फार लवकर होते मंडळी, पण करता आली पाहिजे. बघा मंडळी, साबुदाणा आपला छान फ्राय झालेला आहे. किंवा कसं समजायचं मंडळी की साबुदाणा आपला खाण्यासाठी रेडी आहे. साबुदाणा पूर्ण ट्रान्सपरंट झाला पाहिजे. पहिला कसा होता, एकदम पांढरट होता ना, तर पांढरा दिसायला नाही पाहिजे आणि पूर्ण सॉफ्ट. बघा हे बघा, पूर्ण सॉफ्ट असा साबुदाणा आपला झालेला आहे. साबुदाण्याची खिचडी आपली एकदम सुट्टी सुट्टी झालेली आहे, चिकट न होता साबुदाणा. गॅस आता बंद करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वाटतं की ह्याला झाकण लावायचं आहे तेव्हा आपण काय करायचं, थोडंसं साईडला पाणी सोडायचं. यामुळे काय होतं की भांड जास्त गरम असतं ना, तर साबुदाणा खाली कडक नाही होणार. आणि तुम्ही असं जर झाकून ठेवलं तर खालचा पूर्ण साबुदाणा कुडकुडीत होईल, तो खाण्यासाठी आपल्याला छान लागणार नाही. किंवा खिचखिच न होता सुट्टा सुट्टा मोकळा मोकळा कसा करावा हे बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या recipe सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहणे सर्वात महत्त्वाचं. हेल्दी राहा मंडळी.